कुठेही भजन चालू असेल की मी जायची. मला भजन म्हणता यायचं रे. तेव्हा भजन म्हटलं की भोजन मिळालं. आता भाषण दिल्यावर राशन मिळते बाबा. आणि तुमच्या कॉलेजनी माझ्या लेकराला जेवायला 1 लाख ऑनलाईन पाठवले रे. क्या कॉलेज आहे रे हे. ऑनलाईन आले, कार्ट्याने खाऊन पण टाकले. एक लक्षात ठेवा बेटा, मी जगले तुम्ही जगा बाळ. संकटाचा मुकाबला करा रे. मी चालता चालता, खरं म्हणजे मी महाराष्ट्राचा मला राग आला होता बाबा. मी सगळ्यात जास्त भीक कर्नाटकात मागितली. रेल्वे कुठं पण जायची, मी तिथे पण विदाऊट तिकीट. मी कर्नाटकात भीक मागितली म्हणून मला कर्नाटक भूषण पुरस्कार मिळाला. अरे सिद्धरामय्यांच्या हस्ते भिकेचे पण पुरस्कार मिळायला लागले. क्या क्वालिटी बदल गई रे मेरी भी. <laughs> पण तेव्हा बेटा रात्री कुठेही भजन चालू असेल तिथे मी जायचे. ह्या घटनेने मी समाजसेवक झाले बरं का. आता मी सांगताना या घटनेने मी समाजसेवक झाले. कुठे मी बघायची रात्री, आणि खेड्यापाड्यात भजन बिजन चालू असते ना, मग नाही का अगदी टाळ बीळ वाजवत होते पोरं. मी कानोसा घ्यायची रात्री, कुठे भजन चालू आहे मी तिथे जायची. त्या भजनवाल्याला म्हणायची, बाबा एक गाणं म्हणू का देवाचं? आता माझा अवतार कसा, डोक्याला पाणी नाही, फणी नाही, अंगाला पातळ आहे पण ते फाटलेलं आहे. मशानातले कपडे आणून मी घालायचे. म्हाताऱ्या माणसांचे पातळ बितळ फेकून देतात लोक, मी ते आणायचे. मला कोण इज्जत देणार? मी त्यांना म्हणायचे एक गाणं म्हणू का? ते म्हणायचे बाई मागं सरक, आता म्हणू का? मध्ये मध्ये करायचं नाही, आता म्हणू का? आत्ता म्हणू का? एखादं म्हणायचं म्हणू दे ना बे, म्हणू का म्हणू का? आणि मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं भजन म्हणायची जेवणासाठी, भाकरीसाठी. हे झाला देशव्यापी आकांत, अजून का ये भगवंत. कुठे आहे तो देव? घाबरले दिन जन सारे, अन्ना विन मरती बिचारे, आम्ही द्यावी कुणाला हाक, अजून का ये यदुनाथ. झाला देशव्यापी आकांत, अजून का ये भगवंत. गाणं संपल्यावर लोक मला आग्रह करू करू खाऊ घालायला लागले रे भजनवाली बाई. मी पण व्याजासकट खाल्लं. आणि कल की बात खुदा के हात, थोडंसं बांधून पण घेतलं. तिसरा टप्पा मरणाचा बांधून पण घेतलं नाही, त्याच्या अगोदरचा एक टप्पा होता मरणाचा. एक दिवस सगळे भिकारी झोपले होते आणि मला झोप येत नव्हती आणि भीती वाटत होती. मी ठरवलं मरायचं. हा टप्पा तिसरा आहे, दुसरा सांगते. आणि मी त्या दिवशी मी भिकाऱ्यांना जेवायला नाही दिलं. म्हटलं पुण्य बिन्य नको, मरायचं आहे आज.
आणि मी मरायचं ठरवलं. सगळे भिकारी माझ्याकडे टुकटुक पाहत होते. मी खात होते खात होते तरी संपत नव्हतं. अरे कारण मरायचंच आहे ना, कशाला पुण्य. आणि रात्री मी उरलेली भाकरी सोबत बांधून घेतली मरायला जाताना. खरं म्हणजे मरायला जाताना भाकरी कशाला पाहिजे, पण समजा मेलीच नाही तर भूक लागेल ना रे. <laughs> मला त्या दिवशी कळायला भूक नसो पण शिदोरी असो. मी भाकरी बांधून घेतली आणि मरायला निघाले. चालता चालता अंधारातून मरायचं आता, स्टेशनवर रेल्वेच्या खाली उडी मारायची. जायच्या अगोदरच अंधारामध्ये एक भिकारी रडत होता, प्रचंड आजारी होता, भयानक ताप होता भिकारी रे. आणि रडता रडता तो बोलत होता, बाबा मी आता मरणार आहे बाबा, मला कोणी कोणी नाही बाबा, मी मरणार आहे बाबा, मला तहान लागली बाबा, मरताना कोणी आहे रे बाबा, एक घोट पाणी माझ्या तोंडात टाका रे बाबा, मी मरणार आहे बाबा आता. अरे मी भाकरी घेऊन मरायला चालले आणि तो मरताना पाणी मागतो, थोडंसं पुण्य करून मरू ना. मनाने कल दिला. मी त्याच्याजवळ गेले, त्याला उठून बसवलं. माझ्या हाताला चटके लागले रे, एवढा ताप. आणि मी त्याला सांगितलं, बाबा नुसतं पाणी पिऊन मरू नका, माझ्याजवळ भाकरी पण आहे बरं का, भाकरी खाऊन पाणी पिऊन मरा ना. आणि मी त्याला बारीक बारीक भाकरी करून खाऊ घातली, पाणी पाजलं आणि ते मेलच नाही की नाही. ते माझ्याकडे बघून नमस्कार म्हणत होतं, अन्नदाता सुखी भव. खाडकन मनात विचारायला, गलती कर रे सिंधुताई, तो तुला अन्नदाता सुखी भव म्हणतो, तू मरते, अरे हॅट मरणं कॅन्सर. <laughs> हा दुसरा टप्पा. तिसरा टप्पा, मी राष्ट्रसंतांचं भजन म्हटलं, मला खायला मिळालं. हे झाला देशव्यापी आकांत, अजून कान ये भगवंत. काळजातून स्वर निघत होता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. घाबरले दिन जन सारे, अन्ना विना मरती बिचारे, आम्ही द्यावी कुणाला हाक, अजून कान ये यदुनाथ. झाला देशव्यापी आकांत, अजून कान ये भगवंत. आणि गाणं म्हटलं, लोकांनी मला जेवायला पण दिलं. मी 4 चपात्या बांधून पण घेतल्या, कल की बात खुदा के हात. आणि कुठेतरी रात्र काढवले. मला बाहेर भाकरी बिकरी मिळायच्या, पण माझ्या घरी थांब असं कुणी म्हणायचं नाही रे. भिकारीन बाईला कोणी घरी ठेवत नाही बेटा. आणि वय 20 वर्षाचं ना, बायाच माझा राग जास्त करायचा माणसापेक्षा. जर एखाद्या माणसाने म्हटलं ना की अगं ती भिकारीण आली आहे, थोडीशी चपाती दे ना, बायको म्हणायची का बरं तुम्हाला पोळकायला काही संबंध आहे का, टिम्म टिम्म रिकाम्या जागा भरा. बाया हो, मोठं मन करा बेटा. आणि मी रात्री खाल्लं, भाकरी जवळ घेतली, रात्र कुठेतरी घालवली, काढली अंधारामध्ये वगैरे. दुसऱ्या दिवशी मी ठरवलं, मला टिशी फार ताप देत होता, मी त्या दिवशी ठरवलं आज आपण एसटीनं जाऊया, नको तो टिशी नको ती रेल्वे. कारण मला भाकरी देताना लोक 2-3 पैसे पण द्यायचे, तेव्हा पैशाला किंमत होती बाळ. आणि मी दुसऱ्या दिवशी एसटीला नंबर लावला, कर्नाटक महाराष्ट्राची बॉर्डर.
तो तिकीट चेकर माझ्याजवळ आला, कंडक्टर. त्याने माझ्याकडे पाहिलं आणि तिकीट बंद केलं. कारण माझ्या डोक्याला पाणी नाही, फणी नाही, अंगाला अगदी घटा चढलेल्या, फाटलेला पदर, पदरात गुंडाळलेले बाळ, मला कोण चांगलं म्हणाल रे? त्याला वाटलं येडी बाई आहे, काय मागणार तिकीट, काय देणार, नको. ते गेलं एसटीत निघून. मला पण राग आला ना, मी पण घुसली एसटीत. तो म्हटला बाई तिकीट दिलं नाही. म्हटलं अजिबात नाही, आता मी देणार नाही. म्हटलं मी उतरणार नाही. का? माझ्याजवळून तिकीट बंद केलं ना. मला कोणाशी तरी भांडावंसं वाटत होतं, ते कंडक्टरच सापडलं ना. ॲट तेरी पर मेरीन गद्दे पर सवारी. <laughs> तोही भांडत होता, मी भांडत होते, सन्नाट भांडत होते मी, ॲट सगळा आकस काढून टाकत होते. सगळ्या लोकांना माझा राग आलेला, कारण प्रचंड आभाळ आले होता, अंधार पडलेला होता, कडाकडा विजा चमकत होत्या, प्रत्येकाला घरी जायची घाई होती आणि मी अडवून उभे होते. प्रत्येकाला माझा राग आलेला. इतक्यात एक भिकारी आला बेटा, भिकारी, गरीब रे. त्याच्या अंगावरचे कपडे फाटून गेले होते, झोळी पण फाटून गेली होती, पायाची चप्पल दोरी बांधू बांधू घातली होती. निव्वळ भिकारी रे बेटा, गरीब रे. त्याने माझ्या एसटीचं गेट पकडलं. देवतारी त्याला कोण मारे बेटा. माझ्या एसटीचं गेट पकडलं आणि मला म्हटलं, बाई रात्री तुम्ही देवाचं गाणं म्हटलं की नाही? मी तर चुकलं, याला कसं माहिती? म्हटलं बाई मी तिथेच होतो, तुम्ही रात्री देवाचं गाणं म्हटलं की नाही, मी तिथेच होतो. माझा एक घोट चहा पिता का? जास्त पैसे नाहीये बाई, पण लई चांगलं देवाचं गाणं म्हटलं तुम्ही, एक घोट चहा घ्या ना. एवढ्या अर्जवानी कोणी चहा नाही पाजला मला. मी उतरले खाली. कंडक्टरला वाटली बरी ब्यात गेली. सगळ्या लोकांनी सुस्कारा टाकला, बरी भानगड गेली, खाडकंदार लागलं, गाडी निघाली. गाडी इथून तिथपर्यंत गेली रे, पडदा लावला ना तिथपर्यंत गेली. अंधार पडलेला होता, आभाळ आलेलं होतं, विजा कडकडत होत्या. गाडी मी चहा प्यायला निघाले, प्रचंड अंधार पडलेला, भीतीदायक वातावरण. मी इथून तिथपर्यंत त्या बाबासोबत गेले चहा प्यायसाठी आणि आभाळ फाटल्यासारखा आवाज झाला. ज्या गाडीतून मी खाली उतरले चहा प्यायला, त्याच गाडीवर वीज पडली, त्याच गाडीवर वीज पडली. अख्खा अंधार अंधार, आग आग आग. त्या दिवशी माझ्या जळालेले केस परत उगवले नाही. अख्खी गाडी राख झाली बेटा, अख्खी गाडी राख झाली. ड्रायव्हर कंडक्टर 2-2 फुटाचे कोळशे झाले. 47 वर्ष झाले या गोष्टीला, 47 वर्ष झाले. मी चहा प्यायला उतरले म्हणून वाचले, माझाही थरकाप झाला, मी मेले असते, मरणारच होते. तो मला चहा प्यायला उतरवणारा कोण? आश्चर्य सांगू, अख्खा परिसर मी पिंजून काढला, दिवसभर मी त्या माणसाला शोधत होते, पण तो माणूस सापडलाच नाही बेटा, तो माणूस सापडलाच नाही रे.
अजूनही प्रवास करताना माझे लेकरं शोधतात, असं कुठं गरीब माणूस असेल तर आई त्याला चहा पाजेल. अजूनही मिळाला नाही बेटा. मी मरू नये म्हणून मला वाचवणारा कोण सापडलाच नाही बेटा. म्हणून तुम्ही जर कोणाला 2 घास दिले, घोटभर पाणी पाजलं ना, वाया जात नाही माझ्या बाळ, त्याची दुवा असते. मला वाचवणारा तो सापडलाच नाही. मी त्या दिवशी ठरवलं, सिंधुताई सपकाळ तू मेली, खतम, फिनिश, फुल स्टॉप आयुष्याला. आता उरलेलं आयुष्य तुझ्यासाठी जगायचं नाही. 3 वर्ष विचार करत होते, 3 वर्ष. मग काय करू? अगं तू जर दुसऱ्यांची आई झाली, मला एक माहीत होतं की लेकरांना टाकून देतात लोक, फेकून देतात, म्हातारे असतात, कोणी असतात, हे भिकारी सोडून दिलेलेच आहेत, यांची आई व्हायचं आहे मला. पण मनातून विचारायचा, तुला जर दुसऱ्यांची आई व्हायचं असेल तर मुलीचं काय? 3 वर्षाची मुलगी, तुझी आई चुकेल ना, तू सांभाळलेल्या लेकराला पाणी पाजून गाणं म्हणून झोपवशील, स्वतःच्या मुलीला अंधारात नेऊन झोपवशील, थोपटशील, खाऊ घालशील. आई चुकते ग, आई चुकते, तुझ्याकडून ही चूक नक्की होईल. म्हणून तुला जर दुसऱ्यांची आई व्हायचं असेल, स्वतःची मुलगी जवळ ठेवू नको. 3 वर्ष म्हणजे माझा निर्णयच होत नव्हता. शेवटी मी ठरवलं, मी माझ्या मुलीची आई होणार नाही, जा. आणि पहिलं काम मी काय केलं आयुष्यात, तर माझी मुलगी पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला दिली. ते म्हटले का पण? मी म्हटलं मला अनेक लेकरांची आई व्हायचं आहे हो, माझी मुलगी मग जवळ असेल तर माझ्यातली आई चुकेल ना, तिला तुम्ही सांभाळा ना, पण अनाथ म्हणून सांभाळू नका, मायबाप म्हणून सांभाळा. का तर मला ज्यांना कोणी नाही त्यांची आई व्हायचं आहे, सांभाळताय. पटवून दिलं, त्यांनी माझी मुलगी घेतली. 12वीपर्यंत सेवा सदन पुणे, BA पर्यंत Garware college Pune, MHW Patangrao कदमांनी करून दिले, अख्खा खर्च त्यांचा. आता माझी मुलगी एका मुलीची आई झाली, डबल ग्रॅज्युएशन करून माझ्याकडे आली, एका मुलीची आई झाली आणि मी हजारो लेकरांची माय झाले बेटा, हजारो लेकरांची माय झाले. 282 जावई आले, 49 सुनांची सासू झाले, 350 गायची आई आहे, 750 पुरस्काराची मानकरी आहे आणि 4 राष्ट्रपती सन्मानित आहे मी, पण नॉन ग्रँटेड आहे. अरे 4 राष्ट्रपतींनी मला सन्मानित केलं पण मला ग्रँडच नाही, मी नॉन ग्रँटेड. भाषण केल्यावर राशन मिळते बाबा, आणि तुमच्या कॉलेजने लई राशन पाठवलं रे मला बाबा, मोठे वारे लेकरांनो. इथे माझा तिसरा आत्महत्या संपली, मुलीला देऊन टाकलं आणि पहिला घेतलेला मुलगा माझा दीपक, दीपकला घेतलं बेटा, स्टेशनवर पडलेलं बाळ मी घेतलं. आज दीपकचा मुलगा माझी गाडी चालवतो, मला सांभाळतो, गोपाल आज माझ्यासोबत आहे. एक लक्षात ठेवा बेटा, देवतारे त्याला कोण मारे रे बाळांनो. तुम्ही पोटभर खा, पण तुमच्यातला एक घास कोणाला तरी द्या बेटा.
पोरींनो, बायांनो, पोरींच्या आयांनो, एक करा बेटा, तुमचे लेकरं उपाशी असतात ना, आपला जीव कळवळतो ना, दुसरी माय पण कळवळत असते, पण पर्याय नसते बेटा. तुमच्या दारात जर एखादी बाई आली ना, तिला कणभर खायला द्या बेटा, घोटभर पाणी द्या, ती काय मागत नाही रे दुसरं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या सरांना सगळ्या मला सांगायचं आहे, बाबा तुला पण सांगायचं आहे लेकरा, कधीतरी बायकोला थकलीस का म्हणा. तुम्ही एवढं मोठं काम करता लेको, ती करू देते म्हणून करताय ना, फक्त म्हणा तिला थकलीस का ग. परवाला मी सांगितलं भाषणात, थकलीस का म्हणा. एकाने केला प्रयोग, धाड धाड घरी गेला भाषणातून, बायकोला म्हटलं इकडे ये, ती घाबरत आली, म्हटला तुझ्या आयला तुझ्या थकलीस का. असा ट्रिपल पोलिओ दिल्यावर ती थकल का? तुम्ही जर प्रेमाने म्हटलं ना खरं ग थकलीस, ती म्हणत छो माझं कसलं थकणं, तुमचंच थोबडं उतरलं हो आज. प्रयोग करा सर. आणि बायांनो तुम्हाला पण सांगते, फार सोडचिट्ट्या वाढल्यात पोरींनो, पोरांच्या मायांनो, कधीतरी नवऱ्याला म्हणा, ती भांडते रे, कारण नसते नवऱ्याला भांडायला, अख्खा डोक्याचा ताप ते घरी काढते, एकमेव हक्काची म्हणजे बायको. तुम्ही एक करा बेटा, माई सांगते म्हणून, जर नवरा काही कारण नसताना भांडत असेल ना तर त्याला भांडू द्या, तुम्ही फक्त टाईट उभा राहा, आवाज नाही, त्याचं भांडून संपू द्या. एकटं किती बोंबलणार आहे रे. <laughs> आयडिया. त्याचं भांडून संपलं की तुम्ही त्याच्या जवळ जा, हातात हात घ्या आणि हळूच त्याला म्हणा, आतापर्यंत भांडत होतं ते खोटं खोटं होतं की नाही. आणि पोरांच्या बापांनो, सरांनो, तुम्हा सगळ्यांना एक विनंती आहे, पोरांनो, पोरांच्या सरांनो, कधीतरी बायकोला म्हणायचं, काय भाजी झाली ग आजची बेस्ट, तिला 12 रेड्याचं बळ येतं रे, आजच प्रयोग करा, एवढंच करायचं. अगं काय भाजी ग आजची ग, मस्त भाजी. परवाला केला नाही एकाने प्रयोग, घरी गेला जेवायला बसला आणि लक्षात आला अरे माईचा प्रयोग, आणि त्याने सुरू केलं, काय भाजी ग आजची ग, बेस्ट भाजी आजची, भाजी मस्त भाजी. बायको लाटणं घेऊन समोर आली, म्हटली मी आयुष्यभर भाजी करून वाढली, कधी चांगली म्हटली नाही, आज शेजारणीची भाजी दिली ती एवढी चांगली लागली हो. झालं ना भांडण सुरू. वेळ संपला का रे बाळा? <laughs> वेळ संपला का रे बेटा? बोलू की थांबू रे? पुढच्या जन्मात भेटू नका. शेवटला टप्पा बेटा. बायांनो माफ करायला शिका बेटा. बाईनी माफ केल्यानंतर संसार संपतो रे, लेकरं बाळ उघडे पडतात बाळ. तुम्ही माऊली आहात बेटा, माऊली. मी सगळ्यात मोठं काय काम केलं असेल तर मला दगड मारून हाकलणाऱ्या पतीला माफ केला.
माझ्या सासर माहेरने माझा सत्कार केला. क्या जिंदगी बदल गई रे. माझ्या सासर माहेरने माझा सत्कार केला. अरे मोठमोठे होर्डिंग लागले होते, सासर माहेरचा सत्कार, सौ सिंधुताई सपकाळ माई यांचा. माझ्या सत्काराला 7 कॅबिनेट मंत्री होते, बीजेपीच्या अगोदरचं सरकार. उपमुख्यमंत्री अजित पवार होते, वनमंत्री पतंगराव कदम होते, पोलिसांचे मंत्री RR Patil होते, न्यायमंत्री शिवाजीराव मोघे होते. म्हणजे 7 मंत्री कॅबिनेट माझ्या सत्काराला. जंगल में मंगल. अरे माणसं माणसं जंगलात होते आणि पुऱ्या जंगलमध्ये पोलीस पोलीस उभे होते. सत्कार माझा होता, बोर्ड लागलेले होते. क्या जिंदगी बदलते जगल्यानंतर बाया हो. आणि मी फुलावरून सुद्धा हळूहळू चालत होते. अनुभव हीच खात्री, खाली काटे असतील तर काय घ्या. आणि आश्चर्य, माझ्या सत्कारात माझे पती रडत होते. क्या जिंदगी बदल गई. त्यांनी हाकललं तेव्हा मी रडत होते. आज मी सत्कार घ्यायला गेल्यावर ते रडत होते. देणे घेणे 50-50. अरे ते रडत होते आणि मला लई बरं वाटत होतं बाबा, खरं सांगते, लई बरं वाटत होतं. क्षणभर बरं वाटलं ना, आतून आवाज आला, आईचं काळीज कसं असतं. क्षणभर बरं वाटलं, रडतायत. आतून आवाज आला, गलती कर रही सिंधुताई, त्यांनी सोडलं नसतं तर हे घडलं असतं, तू एवढी मोठी झाली असती, हजारोंची माय, फॉरेन रिटर्न नऊवारी, 750 पुरस्कार, 4 राष्ट्रपती सन्मानित, नॉन ग्रँटेड, त्यांनी सोडलं म्हणून घडलं ना, माफ कर बाया हो, आम्ही माफ करतो म्हणून आम्हाला माऊली म्हणतात बाळा. मी ठरवलं माफ करायचं. पतीजवळ गेले, त्यांचा हात हातात घेतला, कुरवाळला, थोडासा दाबून पण घेतला. म्हटलं बैती गंगा घ्या हात धुवून आजच. एवढी मोठी जिव्हाळ्याची ट्रीटमेंट दिल्यामुळे पती रडत होते. मी त्यांना पण सांगितलं, व्याजा सकट बोंबला, नो फिकीर नो प्रॉब्लेम. त्यांना रडू दिलं. नंतर पदराने डोळे पुसले आणि सांगितलं, रडताय तुम्ही, मला हाकललं तेव्हा मी रडत होते हो. आज तुमच्या धोत्राला गाठी आहेत, माझ्याही पातळीला गाठीच होत्या हो. पण thank you, आभारी आहे तुमची. तुम्ही सोडलं म्हणून मी मोठी झाले ना. आता एक करा, इथे खोकत चिखत बसू नका, माझ्याकडे चला. कारण तुम्ही सोडलं म्हणून मी मोठी झाले. पण माझी एक अट आहे, पती बनून येऊ नका, मला पत्नी नाही होता येणार आता. पण तुकाराम महाराज म्हणतात, पत्नी क्षणाची अनंत काळाची मात आहे. माझं बाळ बनून येत आहे, मी तुमची पण आई व्हायला तयार आहे, तुमची पण आई व्हायला. आणलं ना ते पार्सल उचलून मी. अरे उचललं पार्सल, टाकलं गाडी आहे, आवाज करने का नहीं, पिन ड्रॉप सायलेन्स, अभी हमारा हुक्म चलता है.
अरे क्या जिंदगी बदल गई रे. आवाज नाही. घरी आणून पोरांना परिचय दिला, बेटा यांनी जर मला सोडलं नसतं तुम्हाला आई मिळाली असती रे, यांनी मला हाकललं नसतं तुम्ही माझ्यापर्यंत आला असता बाळ, यांनी मला तुमच्यापर्यंत पाठवलं बेटा, आता त्यांची सेवा तुम्ही करायची आहे रे, त्यांनी तुम्हाला आई दिली बाळा. 5 वर्ष पोरांनी सेवा केली, मी पण सेवा केली. गेले वर्षी ते देवघरी गेले, देवाघरी जाताना सुद्धा क्रियाकर्म मी केलं बाळ. ही माय करू शकते, आई करू शकते, माऊली करू शकते, बाई करू शकते, ताई करू शकते, दुसरं कोणाची टाप नाही बेटा. म्हणून बायानो माफ करा बेटा, माफ करा माझ्या बाळ आणि जगा बेटा. स्वतःसाठी जगता आलं नाही ना तर दुसऱ्यांसाठी जगा. पोटचा गोळा मुलगी एकुलती एक सोबत असलेली मी दुसऱ्यांना दान देते आणि दुसऱ्यांचं लेकरू पदरात घेते, याच्यासाठी सुद्धा काळीज केवढं मोठं लागतं रे. पण मला हे करायचंच होतं बेटा, तुम्ही हे करू नका, तुमचं तुम्हीच बघा, तुमचं तुम्ही जगा, हसत पुढे जा बेटा. ये भी कुछ कम नहीं तेरा दर छूटने के बाद, हम अपने पास आए दिल टूटने के बाद, मेरे जनाजे के पीछे सारा जहां निकला. जनाजा यानी प्रेत यात्रा. मेरे जनाजे के पीछे सारा जहां निकला, मगर वो नहीं निकले जिनके लिए जनाजा निकला. कोणी कुणाचं नाही रे बाळा, कोणी कुणाचं नाही. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, मी अजून नॉन ग्रँटेड आहे. 282 जावयांची सासू, 49 सुना, 750 पुरस्कार बेटा, 350 गाईची आई, पतीची पण आई, फॉरेन रिटर्न नऊवारी माई, नॉन ग्रँटेड. मला अजून ग्रँड नाही बाळ सर, मला ग्रँडच नाही अजून, पण मी जगते. भाषण दिले की मला राशन मिळते रे बाळा. आणि आज तुमच्या कॉलेजने मला, मी बोलल्याशिवाय मला कधी मिळालं नाही सर, ही पहिली वेळ आहे की बिफोर टाईम आलं, मी जेवाला देवा लेकरांना खाऊ घातलं आणि भरल्या पोटी तुम्हाला भेटायला आले बाबा. म्हणून बाळांनो तुम्ही खूप मोठे व्हा रे, खूप मोठे व्हा. पण मोठं होताना विचार करा, आपण कुठून आलो, तो रस्ता कसा आहे, किती खाचखळगे आहे त्याच्यात, कोणी त्या रस्त्यावर रडत तर नाही ना, कोणी गरीब तर नाही ना. तुम्ही नक्की इंजिनियर व्हा बेटा, काय व्हायचं ते व्हा, पण तुमच्या पगारामध्ये एक घास कुणाचा तरी आहे रे, एक घास कुणाचा तरी आहे माझ्या बाळ, त्या घासाची आठवण ठेवा. या बाबांनी पाणी दिलं सगळ्यांना, तुम्ही एकच करा, कोणाच्या डोळ्यात पाणी येणार नाही याची काळजी घ्या रे, याची काळजी घ्या बेटा. कारण आसवांची चव खारट असते बेटा, गोड नसते माझ्या बाळ. आसवांची चव खारट असते. म्हणून एक लक्षात ठेवा पोरांनो, सगळ्या लेकरांनो, कावळ्या आणि चिमण्या नुसतं उडतात रे, कावळ्या आणि चिमण्या नुसतं उडतात, झेप घेणारी अवलाद गरुडाची असते बेटा.